Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही देव्हाऱ्यात तांब्यात पाणी जर ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये खूप साऱ्या वस्तू ठेवत असतो, म्हणजे घंटी, शंख, श्रीयंत्र, कासव, गजलक्ष्मी अशा वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. या वस्तूंचे प्रत्येकाचे वेगवेगळे असे हे महत्त्व असते. काही लोक देवघरामध्ये देवासाठी छोटासा तांब्या भरून ठेवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये देव्हाऱ्यामध्ये तुम्ही देवांसाठी तांब्या, पाण्याचा जो तांब्या आहे, जो ग्लास आहे किंवा जो छोटासा आपण गडू ठेवता का, आणि जर हा ठेवत असाल तर देव्हाऱ्यात जर तुम्ही त्या पाण्याचं काय करायचं याविषयी सुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. तर आपण काय देव्हाऱ्यामध्ये ज्या तांब्याविषयी काही या चुका आहेत, जर तुम्ही जर ह्या करत असाल तर घरात कष्ट आणि त्रास होऊ शकतो. यामुळे घरातील लोकांची प्रगतीसुद्धा थांबू लागते. तर देव्हाऱ्यात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावे की नाही, तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत हे शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जल हे असे आहे जी त्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असते. तर आपण देव्हाऱ्यामध्ये पूजा करतो, मंत्र जाप करतो, पारायण करतो, तसेच ध्यान करतो, देवाची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवांसमोर मांडत असतो. या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेतं आणि जे पाणी आहे ते अभिमंत्रित होऊन अमृत समान होतं. आणि तर आपण देव्हाऱ्यात जो दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो ते एक प्रकारे अग्नी पाणी यांचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या आपण जल हे आहे ते ठेवणे खूप आवश्यक ठेवलेच पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केलं पाहिजे. आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू, छोटासा ग्लास आपण देव्हाऱ्यात देवांसाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी हे जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते, आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते.
किंवा घरात सुख समृद्धीची कमतरता भासू लागते. तर आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो, पाणी आपण जे ठेवत असतो ते पाणी देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होत असते आणि ते पाणी हे अमृतासमान बनते. तर हे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपल्याला मिळत नाही. कारण अमृतासमान पाणी आपण जर सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा आणू शकतो, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकतो. तर हे जल अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देव्हाऱ्यात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकण ठेवलंच पाहिजे. हे पाणी चुकूनही उघडे ठेवू नका, कारण यावर मच्छर किंवा किटाणूसुद्धा बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं. तर हे पाणी असेच टाकून देऊ नका, त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुख समृद्धी आणू शकतो. तर कोणता तो उपयोग आहे तर बघा, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये सुद्धा या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान साबित होऊ शकते. त्याचमुळे घरातील लोकांची सुद्धा प्रगती होते, घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होते. हा जर उपाय तुम्ही करून बघितला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि उरलेले पाणी आपण सर्व घरांमध्ये शिंपडावे. हे पाणी जर घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाते आणि नकारात्मक शक्तीसुद्धा घरात प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. जर कोणी घरात आजारी असेल तर त्यांना हे जल आपण आवर्जून पाजलं पाहिजे, कारण हे जल खूप पॉवरफुल असते. यामुळे आपल्या रोगांपासून मुक्ती मिळते. तर घरात सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकांना जर जमत नाही, घरात क्लेश होत आहे, तर स्वयंपाक स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाहीत, त्याचे आचार विचारसुद्धा शुद्ध आणि पवित्र होतील. तर या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहे, तर तो असा आहे की तुम्ही जर व्यापार करत असाल किंवा कोणत्या बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपला व्यवसाय उत्तम प्रकारे चालू लागतो. व्यापारामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू आपण शकतो. तुम्ही चांदीच्या ग्लासामध्ये किंवा चांदीच्या तांब्यातसुद्धा ठेवू शकता.
तर हे जल आपण सागर रूपी आहे आणि हे सागर आपली नैना पार करू शकतो. आपण नैया आपली तो पार करू शकतो. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर जे पाणी आहे ते ठेवणं ते सुद्धा ठेव ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि आपण देवासुद्धा देवासमोर पाणी ठेवलंच पाहिजे. देवांनासुद्धा तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणून देवांसाठी पाणी देव्हाऱ्यात जरूर ठेवलं पाहिजे. तर हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये टाकू नका. यामुळे तुमच्या घरात दोष लागू शकतो, कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं. पवित्र जल जर आपण फेकून देत असाल तर आपली ही खूप मोठी चूक होत चूक आपल्याकडून होत असते. हिंदू धर्मात धर्मशास्त्रानुसार आपण देव्हाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने पुसले पाहिजे. यामुळे कधीही तुम्हाला डोळ्याचा आजार होणार नाही. शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्याच्यावर कधीही अडचणीचा डोंगर येत नाही. शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी ठेवत नाही त्याच्यावर अडचणी येऊ लागतात. त्याचमुळे घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण आहे ती येऊ लागते आणि घरात क्लेश, वादविवाद आणि नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत जाते आणि घरात बिमारीसुद्धा वाढू शकते. आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागत असेल, व्यवसायाच्या ठिकाणी ठिकाणीसुद्धा आपण हे पाणी शिंपडलं पाहिजे आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजे. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू ह्या दूर होतात. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपण जे ठेवलेल्या पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाक करत असाल तर ते अन्न सात्विकच असलं पाहिजे. जर तुम्ही मांसाहार करत असाल आणि त्या पाण्याचा चुकूनही उपयोग करू नका, तुम्हाला खूप मोठा दोषसुद्धा लागू शकतो. तर हे जल आपण स्वयंपाकात न मिसळता तुम्ही स्वतः घरातील सर्व परिसरासह ते जल थोडं थोडं तुम्ही ते ग्रहण करावं. यामुळे आपणास काही दोषसुद्धा लागणार नाहीत. देव्हाऱ्यात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ हा केलाच पाहिजे, कारण तो तसाच घाणेरडा आपण ठेवू नका आणि ठेवलाच नाही पाहिजे. ते पाणी काढून तसेच नंतर दुसरं पाणीसुद्धा भरू नका. पाणी भरण्याआधी तो तांब्या ग्लास स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे. तर देव्हाऱ्यात तुम्ही तांब्या भरून ठेवत असाल तर अत्यंत अत्यंत शुभ मानले जाते आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत लाभकारी सुद्धा मानले जाते. तर एक तर आपण तांब्याचा तांब्यातच देव्हाऱ्यात पाणी ठेवलं पाहिजे. आपल्या जीवनातील ज्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होऊ शकतात. म्हणूनच देव्हाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य आपण हा ठेवलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला खूप होत फायदा होतो आणि तांब्याच्या ज्या भांड्यातून आपण पाणी पिलं त्यातून खूप सारे फायदे हे सुद्धा वैज्ञानिकदृष्ट्या सांगण्यात आलेले आहेत. म्हणूनच तुम्हीसुद्धा जर देव्हाऱ्यात तांब्यात पाणी ठेवत असाल तर ह्या चुका करू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.